नमस्कार मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जसं विराट कोहलीचं क्रिकेटमधलं ॲग्रेशन आपण पाहत असतो, तसं सेम ॲग्रेशन आपल्याला नवदीपमध्ये पाहायला मिळाले आणि या नवदीपने अक्षरशः त्याची उंची चार फूट असून भारताला Javlein Throw gold medal मिळवून दिले. तर नवदीप सिंग नेमका आहे तरी कोण आणि कशा पद्धतीने त्याचे आत्तापर्यंतचा प्रवास राहिला ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धांमध्ये रविवारी भारताच्या नवदीप सिंगनं सुवर्णपदकाला गवसणी घातली आणि देशाच्या पारड्यात आणखी एक पदक आलं. नवदीपच्या या कामगिरीमुळे भारताच्या पदक तालिकेतलं स्थान भक्कम झालं, पण नवदीपला मात्र त्याचं हे स्थान मिळवण्यासाठी करावा लागलेला संघर्ष एखाद्या चित्रपटात शोभेल असाच आहे. अवघ्या दोन महिन्यापूर्वीच कायम ढाल बनून उभ्या राहणाऱ्या नवदीपच्या वडिलांचं निधन झालं, पण तो धक्का पचवून मैदानात उतरलेल्या नवदीपनं देशाला नवीन सुवर्ण झळाळी मिळवून दिली. चार फूट चार इंच उंची असणाऱ्या नवदीपनं तब्बल सत्तेचाळीस पॉईंट बत्तीस मीटर भालाफेक करून सुवर्णपदक आपल्या नावावर केलं. सुरुवातीला नवदीप दुसऱ्या क्रमांकावर होता, त्यामुळे त्याचं रौप्य पदक हे निश्चित झालेलंच होतं. पण पहिल्या क्रमांकावरच्या इराणच्या सादिया बैत सहायला गैरवर्तनामुळे अपात्र ठरवण्यात आल्यामुळे नवदीपचं सुवर्णपदक निश्चित झालं. प्रवास आपण जाणून घेऊया. बुहाना लाकू या हरियाणातल्या या एका गावात दोन हजार साली नवदीपचा जन्म झाला. वेळेआधीच म्हणजे सातव्या महिन्यातच नवदीप जन्माला आला. त्यानंतर जवळपास दोन वर्षांनी त्याच्या आई वडिलांना समजलं की त्याला कमी उंचीची समस्या आहे. त्याचे वडील पंचायत समितीचे पदाधिकारी होते, तर आई त्याला उपचारासाठी दिल्ली आणि रोहतकला घेऊन जायची, पण त्या उपचाराचा फारसा काही फायदा झाला नाही. लहानपणी गावातल्या शाळेत शिकत असताना नवदीपला बुटका म्हणून प्रचंड हेटाळणीचा सामना करावा लागला. त्याच्यासोबत शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांपासून सगळेच त्याची हेटाळणी करायचे. नवदीप लहानपणी स्वतःला खोलीत कोंडून घ्यायचा, मग बरेच दिवस बाहेरच येत नव्हता. आजूबाजूची सगळी मुले त्याला बुटका म्हणून चिडवायची. नवदीप असाही सुद्धा म्हणाला, त्याचे वडील सिंग मग त्याला पुस्तक आणून द्यायचे, त्याच्याशी गप्पा मारायची, त्याला धीर द्यायचे, प्रोत्साहन द्यायचे. दोन महिन्यापूर्वीच त्याच्या वडिलांचे निधन झाले, पण आज नवदीपने जागतिक स्तरावरचे हे सर्वोच्च स्थान पाहून वडिलांना सर्वाधिक जास्त गर्व वाटला असता, अशा शब्दात मनदीपने इंडियन एक्सप्रेसशी बोलताना त्याच्या भावना ह्या व्यक्त केल्या. गावातल्या सरकारी शाळेत शिकतानाच नवदीपने ॲथलेटिक्समध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली. अनेक शालेय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि स्तरावरही त्यांनी स्पर्धा जिंकल्या. दोन हजार बारा मध्येच वयाच्या बाराव्या वर्षी नवदीपला राष्ट्रीय बाल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्याचे वडील कुस्तीपटू होते. नवदीपनेही सुरुवातीला स्थानिक पातळीवर कुस्ती खेळायला सुरुवात केली, पण त्याच्या पाठीच्या दुखण्यामुळे त्याला कुस्तीपटू बनण्याचा स्वप्नावर पाणी सोडावं लागलं. मग त्याने शाळेत ॲथलेटिक्समध्येही भाग घेण्यास सुरुवात केली. तेव्हा तो दिव्यांग विद्यार्थी गटाबरोबरच सामान्य गटातही स्पर्धा खेळायचा.
त्याला जेव्हा राष्ट्रपतीकडून पुरस्कार मिळाला तेव्हा सगळ्या गावानं त्याचा सन्मान केला, असंही मनदीप यांनी सांगितलं. पुरस्कार मिळाल्यानंतर चार वर्षांनी म्हणजेच दोन हजार सोळा मध्ये नवदीपनं जिल दिल्लीमध्ये प्रशिक्षणाला सुरुवात केली. नवल सिंग यांच्या हाताखाली नवदीप तयार होऊ लागला. त्याच्या कामगिरीच्या जोरावर दोन हजार एकोणीस मध्ये त्यानं स्वित्झर्लंडमध्ये झालेल्या पॅरा ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदकही मिळवलं. तर अशा पद्धतीने या नवदीप सिंगचा प्रवास राहिलेला आहे. जिद्दी आणि चिकाटीच्या जोरावर त्याने हे यश प्राप्त केलेलं आहे. तर आपल्याला काय वाटतं नवदीप सिंग बद्दल नक्कीच कमेंट करून सांगा. आणि एक प्रकारे त्याचा इंटरव्ह्यू जो झाला त्यामध्ये ज्यावेळेस कोचने नवदीप सिंगला सांगितलं की तुमचा थ्रो एवढा बसलेला आहे आणि तुम्ही गोल्ड मेडल जिंकलेला आहे, तर नवदीप सिंग कायही सांगताय तुम्ही असं तसं कोचला म्हणाले. आणि त्यानंतर तुम्ही आईची शपथ घ्या तुमची असे म्हणाले. त्याचा विश्वासच बसत नव्हता की एवढा थ्रो माझा बसला. तर म्हणजे मनामध्ये जिद्द असली तर माणूस काहीही करू शकतो असं नवदीप सिंगने एक प्रकारे सिद्ध करून दाखवलं. तर आपला आपल्याला नवदीप सिंगचा प्रवास कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.